नम नमस्कार अण्णाभाऊ साठे लिखित फकीरा या कादंबरीचं वाचन आपण ऐकतोय चला तर मग ऐकूया फकीरा भाग दोन ईर्षेचा डोंब झाला होता वाटेगावचे लोक भान हरपले होते आपल्या हद्दीत शिरून नियमाला मोडून बापूक होताना आगळी केली होती त्याचा सूड घ्यायच्या हेतूनं लहान थोर धावत होते त्वेषानं बांध फोडला होता तो कंठावाटे बाहेर पडून आकाश दनाणीत होता मारण्या मरण्यासाठी सज्ज झालेल्या माणसांचे बाहू स्फुरण पावत होते गोफणीचे पागुरे तयार झाले होते सर्व लोक ओरडत होते शिगाव जाळून बेचिरा करा शिगावात वातावरण भयभीत झालं होतं जत्रेत उडालेली दाणादान आवरत आली होती दंगलीत चुकलेली पोरं बाळ आपापल्या घरी आल्यामुळं आनंद झाला होता पण भीती गेली नव्हती रामजीच्या एकाच गावात रामजा लोहार जागच्या जागी ठार झाल्यामुळे लोहाराची आळी रडत होती गजाचं मढ वाटेगावच्या हद्दीत पडल्याचं ऐकून सुताराची घरं आक्रोश करीत होती परगावचे जत्रे करू काखेत पागोटी दाबून आपापल्या गावाकडे भन्नाट पळत सुटले होते जो तो म्हणत होता पळाले का घवासंग किडा रगडल कैक घोंगडी माळाला पडली होती कैकैक पायतानांची ताटातूट झाली होती किती काठ्या किती कुऱ्हाडी बेवारशी झालेल्या दिसत होत्या त्यात बापू खोतानं राणोजीचं शिर आणून वेशीला टांगलं होतं आणि तो तसाच रक्तानं न्हावून घरी गेला होता त्याच्या पराक्रमानं बाजीबा खोत खुश होऊन गावकऱ्यांना धीर देत गावात फिरत होता घाबरू नका माझ्या बापूनं जोगणी पळविणाऱ्याचं शीर आणलं आपली जोगीण गेलेली नाही याबाहेर पुन्हा जत्रा भरवूया चला आता सर्व काही शांत झालं आहे परंतु कोणीही बाहेर पडत नव्हतं बाजीबाला मात्र भान नव्हतं बापू जेव्हा राणूजीचं शिर घेऊन आला तेव्हा बाजीबानं त्याला विचारलं होतं कोण होता तो राण्या मांग वाटेगावचा कुठं सापडला माळाला आपली किती माणसं दगावली चार हात आणि दोन माळाला सहा मग जबरा होता तर मी आ त्याचं मुंडकं मारून येशीला टांगलं शाब्बास असं म्हणून बाजीबा उडी मारून बाहेर पडला होता त्याला चेव आला होता तो ओरडत होता आपली जोगणी गेली नाही बायर या तोच रघुमान्या घोडं तकाटीत आला बाजीबाजवळ येताच त्यानं खसकन लगा मोडून घोडं थांबवलं आणि म्हटलं वाटेगावची माणसं माळावर आली लढायची तयारी हाय त्यांची माळाला माणूस माई ना किती माणूस आहे दाद नाही आपली माणसं बाहेर काढा हत्यार घ्या बाजीबा ओरडला त्यांना गावात शिरू देऊ नका गावाबाहेर रोखा एवढ्यात बापू घोड्यावर बसून धावत आला त्यानं बाजीबाचा घोडाही बरोबर जीन घालून आणला होता घोडा येताच बाजीबा झेप घेऊन वर बसला आणि उभ्या पेठेनं दौडत निघाला बाहेर पडा वाटेगावकऱ्यांना गावात शिरू देऊ नका नाहीतर गाव बेचिराग होईल शिगावकरांनी प्रसंग जाणला म्हातारा बाजीराव पुन्हा मैदानात आलेला पाहून त्यांनाही आला ते बाहेर पडले शिगावच्या गल्ल्या माणसांनी भरल्या कडवी तडपदार माणसं पुढे निघाली काहींनी नाकी रोखली जागोजाग दगडांचे ढीग लावले गोफणी सज्ज झाल्या बायकांनी घरं लढवायची तयारी केली आणि मावळ तिच्या डोंगरावर सूर्यानं उडी घेतली हळूहळू अंधारणं सृष्टी झाकली खाच खळगे ओढे ओघळी सर्व काही सपाट झालं वाटेगावचे लोक थांबले माळावर त्यांनी तळ दिला विष्णूपंतनं सल्ला दिला सूर्योदयापर्यंत शांत राहा रात्री परक्या गावात शिरणं चूक होईल सूर्योदय होताच आपण आपल्या कार्याला लागू तोपर्यंत शिगावकरांचं मत काय आहे तेही आजमावता येईल कोणीही चढाईची भाषा करू नका लोक शांत झाले सूर्योदयापर्यंत शांत राहण्याचं ठरवलं त्याचबरोबर त्यांचा रागही हळूहळू मावळत गेला भडकलेली डोके जरा शांत झाले राणोजी आणि त्याचा गबऱ्या यांची ती दोन प्रेत पाहून जो त्वेष चढला होता तो लुप्त झाला आणि विचारांना पाय फुटले पण अन्यायाची चिडणी लढण्याची धमक कायम होते राणोजीचं शिर नेऊ किंवा आपलं शिर देऊ अशी भाषा कैक बोलत बसले जर आपण पन्नास शिरं घेऊ तरच रामूशांची अवलाद असं भैरू म्हणत होता ज्या माग जमातीबद्दल कोणीही कधीही विचार केला नव्हता त्या निवडुंगात काय वास करतं कोण जन्मत कोण मरत हा कोणाचा मुलगा हा कोणाचा नातू याची कोणी कधी कल्पनाही केली नव्हती त्या जमातीतील एका माणसानं गावासाठी गावाच्या जत्रेसाठी स्वतःचा प्राण देताच शतकानुशतकांचं अंतर संपुष्टात आलं अगदी घरातल्या माणसासाठी जसं चिकाटीनं झटावं तसं वाटेगाव झटू लागलं प्रत्येक माणूस हळहळला हल चिडला आणि आता तर नवाच प्रश्न निर्माण झाला होता सारा गावच शिगावला राणोजीचा शीर आणायला गेला होता तिथं काय होणार जर लढाई झाली तर कोण मरणार आणि कोण जगणार त्याच विचारानं गावात जे उरले होते ते व बायका पोरं विचार करीत होती सर्वांचे डोळे शिगावकडे लागले होते शिगावचे सहा माणसं कामी आली होती कैक जखमी झाली होती परंतु इंग्रजी सत्ता शांत होती पाहत होती ती काहीही करू शकत नव्हती कारण कोणत्याही धार्मिक बाबीत आम्ही ढवळाढवळ धवल करणार नाही असा राणीचा जाहीरनामा होता त्या वचनाला ती बांधली गेली होती जोगणी ही धार्मिक बाब आहे असं म्हणून सरकार स्वस्थ होतं शिवाय हे लोक आपापसात लढून मरत होते हाही काही थोडा थोडका फायदा नव्हता त्यांचा शिगाव आणि वाटेगाव या दोन्ही गावचे लोक ओढ्याच्या काठावर समोरासमोर बसले होते ते सूर्योदयाची वाट पाहत होते त्यांची हत्यारं विश्रांती घेत होती रात्र मी म्हणत होती पावसाचे ढग आकाशात गडगडत होते अकराळ विक्राळ आकृत्या करून लोंबकळत होते मध्येच चांदण्या लखलकत होत्या तेवढ्याच त्या प्रकाशात माळावरची हत्यारं जिभल्या चाटीत होती निशब्द शांतता पसरली निद्रेने डोळ्यावर झापडी घातल्या सर्वांच्या शरीरात शिथिलता निर्माण झाली कुणी बसल्या जागी पाय लांबवले काही देह आडवे झाले शांत अगदी शांत वातावरण निर्माण झालं इतक्यात एक खडखडीत तारोळी घुमत उठली ऐका हो वाटे गावकर मंडळी तो बाजीबाचा आवाज सर्वांनी ओळखला विष्णू पंतांना उलट आरोळे दिले काय म्हणणं आहे सर्व लोक खडखडून उठले हत्यार सज्ज झाली आमचं म्हणणं असं की तुम्ही गुमान परत जा ते काय म्हणून आमच्या हद्दीत शिरून आमचा माणूस तुम्ही मारला आहे याला पुरावा काय असं म्हणत बाजीबा पुढं पुढं येऊ लागला त्याबरोबर वर यलगार झाला खबरदार पुढे येऊ नका भैरू खेकसला नाही परंतु आम्ही तुमच्या हद्दीत शिरलो असं कोण म्हणतं बाजीबांनं प्रश्न केला हातच्या काकणाला आरसा कशाला शंकरराव पाटील खेकसला आणि बाजीबा म्हणाला मग सकाळी चौकशी करू जर तुमचं म्हणणं खरं ठरलं तर शिर परत करू ठरलं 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 सर्वांचा एकच आवाज उठला सकाळ उजाडली दोन्हीकडे पाच पंच नेमले गेले आणि चौकशीला सुरुवात झाली बाजीबा विष्णुपंत शंकरराव ही मंडळी पुन्हा वाटेगावला गेली त्यांनी प्रेत पडलेली जागा पाहिली आसपासची जागा पाहूनच राणोजी आपल्या हद्दीत दूरवर गेला होता पण बापूक होताना आगळी करून पुढं जाऊन त्याचं शीर मारून रिवाज मोडला असं सर्वांचं मत झालं वाटेगावचा विजय झाला बाजीबानं परत शिगावला जाऊन राणूजीचं शीर परत केलं शिर हाती येताच वाटेगावकरांना आनंद झाला त्यांनी परत जाऊन राणूजीच्या प्रेताला अग्नी दिला त्याच्या शेजारीस घोड्यालाही माती दिली तो वाटेगावचा प्रचंड विजय होता दुःख आणि आनंद या दोन्ही भावनांनी गाव एका वेगळ्याच भावनेनं धुंद झाला कधी नव्हतं ते आता गावात घडणार होतं आजपासून बरोबर बारा महिन्यांनी गावात जत्रा भरणार होती आणि चंद्र सूर्य असेपर्यंत भरणार होते एका राणोजीच्या आत्मसमर्पणानं गावात एक जुना रिवाज नवा नियम सुरू होणार होता म्हणून सर्व लोक राणोजीचं कौतुक करीत निहळहळत हल ते राणोजीचे गुण गात आनंदात नाचत होते आणि रडतही होते मांगवाड्यात भुईसपाट झाली होती दौलती राहीबाई राधा फकीरा साधू यांच्या डोळ्यांपुढं अंधार झाला होता आकाश त्यांच्या डोकीवर कोसळलं होतं त्यांची भावकी आक्रोश करीत होते कारण त्यांचा आघाडीचा मोहरा पडला होता दौलतीचं जहाज फुटलं होतं आता ते उरलेल्या आयुष्यात नुसतं भरकटत राहणार होता किंवा बुडून मरणार होता गावकऱ्यांनी मांगवाड्यात येऊन दौलतीसह सर्वांना धीर दिला चार दमाच्या गोष्टी सांगितल्या सर्व मिळून आता राणूजीच्या दोन पोरांना जगवूया जपूया त्यानं वाटे गावावर अनंत उपकार केले आहेत त्याची फेड करूया गाव मांगांना अंतर देणार नाही तिसऱ्या दिवशी स्वतः विष्णुपंत मांग आले शिंदेशाही जोडा धोत्राचा पायघोळ डोकीला जरीचा रुमाल करारी पण देखणा चेहरा पाणीदार डोळे नोकदार नाक दाट भोवया पल्लेदार काळ्या मिशा असा तो कुलकर्णी कधीच मांगवाड्यात आला नव्हता इंग्रज अधिकारी ज्याला खडीत आजीम देत तो राजासारखा माणूस पाहून सर्व मांग दौलतीच्या दारात जमले दौलतीनं पळत जाऊन पटकूर आणून पसरलं धनी का तसदी घेतली शीर देण्या इतकी ही तसदी नाही दौलू नाना हे पंतांचे शब्द ऐकून दौलती लहान मुलासारखा डोळे पुसू लागला त्याला पाहून पंतांचं ऊर भरून आलं नाना रडायचं नाही हा राणूजी जिवंत आहे असं समजून चला ह्या पटकुरावर तो बसत वता मी त्यावर बसतो पंत त्या पटकुरावर बसत म्हणाले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला त्याची दोन पोरं जगलीच पाहिजेत पंत निर्धारवाणीनं म्हणाले पंतांचे ते आपुलकीचे शब्द ऐकून आणि त्यांच्या डोळ्यांचं पाणी पाहून दौलतीला धीर आला त्याचे आसू आटले अनंत अश्रुत्य गडप झाले शंकरराव पाटीलही येऊन दौलतीला पंतांप्रमाणेच सांगून गेले मग मात्र त्याचं काळीच फुगलं राधाचं कपाळ फटफटीत झालं केवळ फकीरा साधू करताच जगायचं असं म्हणून ती जिवंत राहिली राहीबाई या वयात एकुलत्या एका मुलाच्या मृत्यूचा आघात कशी सहन करू शकली याचं गावाला कोडं पडलं तिला एकाच भावनेनं जीवदान दिलं आणि ती म्हणजे सूड फकीरामातो उदास झाला आपला बाप आपल्या म्हणण्याप्रमाणे वागला दे मुंडकं ये वाटी हिसकून हे बापानं ऐकलं असं त्याला वाटत होतं आता बाप दिसणार नाही खाऊ आणणार नाही मांडीवर घेणार नाही आणि तो आपला गबऱ्या खेकाळणार नाही फकीरा गबऱ्याचा दावं घेऊन आसव ढाळीत होता साधू मात्र राधाला सारखा रडवित होता तो बापाला विसरत नव्हता राणूजीचं शीर देऊन बाजीबा घरी गेला तेव्हा बापू खोत लाले लाल झाला त्याच्या हातापायांची आग झाली तो बापावर ओरडला तुम्हाला औदसा आठवली आणि तुम्ही शीर परत करून माझा अपमान केला गावाचा अपमान केला तू गैरवागलास बाजीबा खेकसला मूर्खासारखा त्यांच्या हद्दीत शिरलास आणि त्या राणोजीचं शिर घेऊन आलास लाज नाही वाटत पुन्हा बोलाया कोण म्हणतो मी गैरवागलो मी म्हणतो मी म्हणतो ती जागा सांगते तिथं मेलेला गजा सांगतो बिंडोक लेका येताना संघच्या माणसाचं मड देखील तुला घेऊन येता आलं नाही तू जगावस का मोठा बहादूर होतास तर त्याला आपल्या हद्दीतून पार का होऊन दिलास बोल खोटा आहे मी त्याला माझ्या हद्दीत गाठलं बोलू नको तू एकटा असतास तर तुझं मुंडकं त्यानं कापून पुढं नेलं असतं पण पण मी त्याच कापलं ते तुम्ही परत केलं तेच बरोबर केलं मी ती जोगडी आणली होती त्यावेळी जर त्या लोकांनी गावात शिरून माझं शिर मारलं असतं तर पण तसं झालं नाही कारण एक रिवाज आहे आणि होता तो त्यांनी पाळला पण तू पाळला नाहीस म्हणून मी ते परत केलं आणि ते चांगलं झालं काही चांगलं केलं नाही लोकशे बाप्या बाजीबाने बापूच्या खाडकन तोंडात भडकवली त्याचे हात पाय थरथर कापू लागले तो बेभान होऊन म्हणाला एवढी ईर्ष्या असेल आणि तू जर माझ्या वंशाचा असशील तर ती जोगणी माझ्या हयातीत परत आणशील जा शिगावकरांची मनं आपोआप पोळून निघाली होती आता पुढं त्यांच्या गावात फक्त जोगाच निघणार होता रंडका जोगा मिरवत जाणार जोगणी वाटे गावात निघणार ही कल्पनाच त्यांना सहन होत नव्हती आपल्या गावाचं वैभवच गेलं असं त्यांना वाटत होतं आता आपली जत्रा मोडली आणि तसंच झालं गावोगाव वार्ता पसरली शिगावची जोगणी वाटेगावला गेली वाटेगावला जोगण्या भरणार आता शिगावला काय आहे तिथं एक रंडका जोगा फिरणार त्याला काय पाहायचा खरा मर्द माणू असतो राणोजी त्याने एकट्यानं शिगाव लोळवला आणि जोगणी पळवून नेली ज्यांनी प्रत्यक्ष राणोजीची ते तडप पाहिली होती ते सर्व आपापल्या गावी राणोजीचे पोवाडे गाऊ लागले त्या खोऱ्यात वाटेगावच्या मांगांचा मोठा बोलबाला झाला हे जोगणी प्रकरण भलतच गाजलं पावसाने आखडलेले पाय पसरले आकाशातून मुसळधार पाऊस वर्षू लागला विजेचा लखलखाट आणि मेघांचा गडगडाट यानं सृष्टी हादरली बियांचे कण मातीत रुजले आणि लहान अंकूर वर आले हळूहळू काळी वावर हिरव्या शालीत गेली एक न्यारी सृष्टी अवतरली नवा सुगंध दरवळू लागला एक नवी ऊब दुनियेला आली माणसांच्या अशा नजरेच्या आटोक्यात आल्या पाऊस गेला आणि सुगे आली पावसाच्या तडाक्यातून मुक्त झालेलं ऊन नवं नवं भासू लागलं दमट जमीन उसाचे घेऊ लागली आकाश निरभ्र झालं निळ्या आसमानात चपळ पाखरं भिरणीस लागले शिवारात सुगीची हातघाई सुरू झाली दौलती राणात फिरू लागला काढणी मोडणी खळी धुंडाळू लागला त्याला पाहून रानोजीची आठवण होऊन गावकरी त्याच्यापुढं कंसांची रास लोटू लागले गावानं हात सैल सोडल्यानं दौलतीचं घर भरू लागलं राही दोन शेळ्या घेऊन निवडुंगात फिरू लागली फकीरा साधू यांना दूध मिळावं म्हणून खट ती खटपट करीत होती ती पोरंही आजीला मदत करीत होते दौलती पंढरीला जाऊन आला गबऱ्यासाठी फकीरा रडतो म्हणून येताना एक शुभ्र शिंगरू आणलं होतं त्याला फकीरा एक एक मोठं गवत आणून घालीत होता नवा गबऱ्या अजून खेकाळत नव्हता पोरांनी त्या नव्या शिंगऱ्याचं नावही गबऱ्यास ठेवलं राधा आयाबायातून लोकांच्या मोडणीला जात होती दिवसभर कामात गुंतल्यानं तिला उरातील कळीचा विसर पडत होता म्हणून ती सारखं काही ना काही काम करीत होती कुंकवाशिवाय सारा आयुष्य कंठण्याची भयंकर जबाबदारी तिच्या शिरावर पडली होती रोजच्या प्रमाणे ती रानात निघाली होती बरोबरीच्या बाया पुढं गेल्या होत्या पोरं राही बरोबर माळाला गेली होती दौलती शिवारात गेला होता आणि राधा डोक्यावर पाठी घेऊन चौघुल्याच्या शेताकडं लगबगीनं निघाली होती मागं पुढं कोण नव्हतं आता ती दोन पोरं आणि स्वतःचा देह याची काळजी घेत होते कारण अजून तिच्या देहातली तरुणपणाची ताण नमली नव्हती पुढं एक गाडी आली ती कोणाची असेल बरं असा एक विचार तिच्या डोक्यात येऊन गेला गाडी ओढ्यातून वर येऊन गाडी मार्गानं गावाकडं जाऊ लागली बैल डुलत येत होते राधा बाजूनं चपापून पुढं जात होती गाडी जवळ आली आणि ती चमकली गाडी पाटलाची एकदम कासरं ओढून पाटील म्हणाला राधा कुठं मोडणीला कुणाच्या चौगुल्याच्या चल मागं असं म्हणून त्यानं बैलांना चमकावलं आणि गाडी चालू लागली राधा आपोआप गाडी मागून परत निघाली चिंचेखाली येईपर्यंत शंकररावानं एकदाही मागं वळून बघितलं नाही चिंचेखाली गाडी करकरली आणि थांबली राधा हे गपकन उभे राहिले ती नुसती पाहतच राहिली पाटील म्हणाला दौलती आहे का घरात शिंगरू रानात नेण्यासाठी परत आलेला दौलती पुढं आला पाटील राधा यांना पाहून तो एकदम तरातरा पुढे येऊन म्हणाला मी आत्ताच सोनाटकीतनं परत आलो शिंगरू न्यायला ठीक दौलती पण हे बरं नाही पाटील गंभीर चेहरा करून म्हणाला राधा मजुरी करत आहे हे जर कळालं तर रानोजी परत खाली येऊन माझं शिर मारील हिला रोजगाराला कधीच पाठवू नको तुला दाणे हवेत हे घे असं म्हणून पाटील गाडीतील दाण्यांची पोती खाली लोटू लागला एक दोन तीन ही सारी गाडी इथं रिकामी करतो की काय असं वाटून दौलती म्हणाला गावकर पुरं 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 तर ऐक राधाला कष्ट देऊ नको तिच्या कुंकवानं डोंगरा एवढं कष्ट भोगलं आणि ते माझ्याच शब्दावर भोगलं मी पाटील आपल्या गावच्या जत्रेत मिरवावं इथं या पांढरीत जत्रा भरावी गावावर उपकार करावा म्हणून तो दोन पोरं आणि ही राधा मागं टाकून गेला त्याच्या त्या ते उपकाराची फेट जर अशी झाली तर आम्ही सारे नरकात जाऊ जे पेरावं ते उगवतं पाटील असं कसं म्हणता बरोबर म्हणत आहे मी दाण्याची पोती देणं आणि शिर कापून देणं याची बरोबरी करता येणार ना नाही दाणं शेतात पिकतात शिरं पिकत नाहीत दौलती खोताशी झटून झगडत ज्यानं प्राण दिला त्याचीही आब्रू आहे ही, ही जगाच्या मोलाची आहे माझं इमान तिच्या पासंगालाही पुरणार नाही म्हणूनच मी जगलो दौलती भरल्या डोळ्यांनी पाहत थरथरत्या ओठांना थांबवीत म्हणाला नाही तर मी मेलो असतो पण पन तुमच्या पंतांच्या बोलानं मला तारलं आजपासनं राधाला मी कुठं पाठवणार नाही एवढंच कर असं म्हणून पाटलानं समोर पाहिलं निबैल चालू लागले राधा घरात गेली तिनं उशीर आवरलेला हुंदका बाहेर पडला दौलतीनं दोन माणसं बोलावून पोती घरात नेली शिंगराचं दावं सोडून तो निघाला तोच फकीरा हिरव्या गवताची पेंडी घेऊन आला दौलती घोडं घेऊन निघालेला पाहून तो दरडावून म्हणाला ए म्हाताऱ्या कुठं नेतोस त्याला रानात चरायला का नक घरातच बरं ते अरे पर का चाराय का नक नक तो गबऱ्या आबानं शिगावला नेऊन मारला आणि तू ह्या गबऱ्याला रानात येऊन मारशील काय नियम तुझा हे ऐकून दौलती गालात हसला हसऱ्या नजरेनं पाहत तो म्हणाला खरं आहे तुझं सांभाळ आपल्या गबऱ्या मी जातो रानात असं म्हणून तू गेला राधानं फकीराला हाक मारली आणि विचारलं आजा बरं का भांडलास तो गबऱ्याला राहणार होता म्हणून काय झालं काय बिघडलं अगं म्या थट्टा केली त्याची म्हाताऱ्या माणसाची थट्टा करू नये असं म्हणून ती हसली आणि पटकन त्याला तिनं कडेवर घेतलं तो दहा वर्षांचा कांडेसुद्ध उंच फकीरा आपल्या आईच्या काखेत बसला तेव्हा त्याला गगन गिड्ड वाटलं परंतु लगेच त्याला बापाची आठवण आली आई काय आबाला खोतानं मारलं हो मारलं आपला गबऱ्या मोठा झाला की मी खोताला मारेन तवर तो म्हातारा होईल तिनं आपलं घरात नेलं आणि साधू आला साधू अंगाने गुबगुबीत असून त्याचे गालही गुबगुबीत होते तो कमी बोले दुपार झाली भाकरी खाऊन फकीरा व साधू घराबाहेर पडले राधा कामात गुंतले सूर्य डोकीवर आला सावल्या पायात घोटाळू लागल्या हिरव शिवार उन्हाच्या मुलाम्यानं सोन्यासारखं दिसू लागलं ते सोनेरी खोरं मनाला भुरळ घालू लागलं चिंचेखाली फकीरा आणि साधू यांनी खेळ वाढला फकीरा म्हणाला आपण खुरगोडी खेळूया खेळूया साधूनं मुंडीनं होकार दर्शवला फकीरा चिंचेच्या आड गेला आणि दोन मुठी झाकून पुन्हा परत आला एकीच शेळीची लेंडी आणि दुसरी चिंचुका होता त्या दोन्ही मुठी साधू पुढे धरून तो म्हणाला लेंडी का चिंचुका चिंचुका साधूनं फकीराची डावी मुठ धरली आणि त्यानं ती पटकन उघडली आणि तो आनंदूनडला लेंडी हे बघ चिंचुका असं म्हणून त्यानं उजवी मूठ उघडून चिंचुका दाखवला साधूवर डावाला तो वाकला फकीरा त्याच्या पाठीवर बसला कुरघोडीचा खेळ सुरू झाला आर घोडी पार घोडी तुंतुण्याची तार तोडी साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल असं म्हणून फकीरानं साधूच्या पाठीवर बसून आपल्या उजव्या हाताची तीन बोटं सरळ धरली आणि साधू खाली वाकून तिरपडत फकीराचा भार आवरत म्हणाला पाच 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 फकीरानं खाली उतरून त्याला तीन बोटं दाखवली पुन्हा साधू वाकला आणि फकीरा चटकन त्याच्या पाठीवर बसून म्हणाला आर घोडी पार घोडी तुंतुण्याची तार तोडी साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल या खेपेला त्यानं एकच बोट धरलं होतं आणि साधू ओरडला तीन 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 फकीऱ्यानं खाली येऊन त्याला एक बोट दाखवलं ते पाहून साधू हेरमोसला आणि पुन्हा वागला पुष्कळ उशीर त्यांचा खेळ चालला होता साधूवरचा डाव फकीरावर येत नव्हता साधू घामानं भिजला होता त्याची कंबर दुखायला लागली होती तो खेळ टाकून पळून जायच्या विचारात होता पण फकीरा त्याला सोडितच नव्हता साहेबाच्या बंगल्यावरची अंडी साधूला ओळखता येत नव्हती आणि फकीरा पुन्हा पुन्हा त्याच्या पाठीवर उड्या मारून बसत होता साधू रडकुंडीस आला आणि राधा बाहेर आले फकीरा साधूच्या पाठीवर बसला होता साधू तिरपडत त्याला आवरीत होता फकीरा अंडी सांगत होता हे सारं पाहून तिला राग आला आर घोडी पार घोडी तुंतुण्याची तार तोडी साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल फकीरानं चार बोटं धरली आणि मेटाकुटीला साधू म्हणाला सात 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 राधा पुढं येऊन रागात म्हणाली फकीरा त्याला बोट किती हे कळना तो साहेबाच्या बंगल्यातली अंडी कशी सांगणार दिवसभर त्याच्या पाठीवर बसून तू का त्याला मारणार बघ की तो घामानं उघळून निघाला मग माझ्यावर डाव आल्यावर मी निघाला असतो म्हणजे ते का तू शहाणा आहेस त्याला कळत नाही आणि माझ्या पाठीवर बसला तवा मग काय झालं तू तरी सांगशील का किती अंडी हो हो सांगेन मग सांग तर वाक राधा इरेला पडली हे बघ वाकतो तोही ईर्षेला पेटला बसरं साधू त्याच्या पाठीवर बघू कसा सांगतोय ते राधा म्हणाली फकीरा खाली उतरून वाकला आणि साधू त्याच्या पाठीवर बसला मग तोही म्हणाला पाल पालघोडी तुंतुण्याची ताल तोडी साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल असं म्हणून त्यानं बोटं उंच धरली तेव्हा फकीराची नजर भुईवर होती साधूच्या हाताची सावली त्याच्या पुढ्यात पडली होते त्यानं किती बोटं धरली आहेत हे फकीराला दिसत होतं तो पटकन म्हणाला दोन दोन उतर खाली राधाला नवल वाटलं तिनं साधूला ओढून पोटाशी धरलं ती म्हणाली नको रे बाबा असला खेळ तू मोठा धोरणी हायस मग माझा डाव दे डाव आता नाही माझा डाव फकीरा संतापला त्याचे डोळे भरून आले आई आपल्यावर अन्याय करून साधूला वाचवीत आहे याची त्याला चीड आली तो पाय आपटून म्हणाला आई माझा डाव ती गरकन फिरली फकीरा रडत होता साधूला खाली ठेवून ती मटकन खाली बसली आणि फकीराला पाठीवर घेऊन म्हणाली मी तुझा डाव देते बस ती तशीच त्याला घेऊन घराकडे गेली सूर्य आपल्या दारात जाऊन उभा होता पश्चिमेला सात्धऱ्यांच्या डोंगरावर किरणांचा झगमगाट झाला होता सूर्याच्या खाली तपकिरी रंगाचा एक प्रचंड ढग पसरला होता त्या ढगात गालिचावर बसल्यागत सूर्य दिसत होता डोंगरातील कीर झाडीनं शिरण्यासाठी अंग आवळून घेतलं होतं दिवसभर शिवारात गेलेली माणसं परतत होती गुर हंबरत येत होती बैल डिरक्या फोडीत पांदीनं चालले होते गावचे कष्टच जणू फळाला आले होते राधा चुली पुढं स्वयंपाकात गुंतली साधू काटक्या मोडून चुलीत घालू लागला रुसका चेहरा करून फकीरा कोपऱ्यात पाहत होता राहीबाईनी शेरडं आली होती राधा साधूशी बोलत होती तू आपल्या आजोबा सारखा हायस आणि ह्यो फकीरा आपल्या वडलामाने हाय आजोबा म्हणत आम्ही तलवार घेऊन भीक मागून जमात जगवली हे ऐकून तुझं वडील हसत खरं म्हणजे त्यांना रागच येई पण हसून दाखवेत आमच्या आबाला शिव्या देऊ नक फकीरा रडक्या आवाजात गुरगुरला आणि राधा हसली ती काहीतरी बोलणार तोच राहीबाई म्हणाली फकीरा ती का शिव्या देतीया किती अगस्ताळा तू आमच्या आबाचं नाव का काढती मग काय झालं सारखी धुसफूस करू नये असं म्हणून तीच राधाला म्हणाली बाई तू बी त्याला चिडवू नका खोडीला औषध नसतं राधा हसली तिनं फकीराला जवळ घेतलं मी थट्टा केली तुझी तो हळूच तिच्या मिठीतून निघाला आणि दारात गेला <coughs> पुन्हा ती स्वयंपाकात दंग झाली एवढ्यात दौलती आला सूळ भरून त्यानं पाय सरळ केले आणि विचारलं फकीरा कुठं आहे बाहेर गेला मगा राही उत्तरली दौलतीनं घरातून हाका मारू लागला पण फकीरा आला नाही मग घाबऱ्या स्वरात दौलती म्हणाला अगं पवार कुठं दिसं ना की हे ऐकून राधाच्या उरात धस्त झालं तिनं दारात येऊन चौफेर बाहेर हाक मारली फकीरा ती दीर्घ हाक दूर दूर गेली आणि शांत झाली पण उत्तर आलं नाही मग तिच्या हृदयात कालवा कालव झाली चटकन पश्चिमेकडे पाहिलं सूर्य निम्माच उरला होता आता अंधार पडणार मग मी फकीराला कुठं शोधू या विचारात ती वेळी झाली हुंदका कंठात येऊन टकरा घेऊ लागली दौलती राही निवडुंगात धावपळ करू लागली आळीतील माणसं गोळा झाली काही दिसेल त्या वाटेनं पळत सुटली बळी मुरा ईशा किशा हे फकीराचे जोडीदार सैरावैरा झाले निवडुंगांचे डबे धुंडाळू लागले राधा मेक रोबल्याप्रमाणे दारात उभे राहिले साधू रडू लागला सावल्यांचे चित्र अंधार पुसू लागली सर्वांचं धाबोदान आणलं हाय अरे बघा दिसतोय का नाही अंधार पडायच्या आत बघा बहिरू मांग ओरडला मोर व्हा आणि ती हिर बघा विहिरीचं नाव ऐकताच राधानं हंबरडा फोडला तिला कल्पनाच विषारी वाटली आणि बळी तम चरकला आगा हाय कुठं हाय हे बघा चिंचच्या शेंड्याला जाऊन बसलाय मग एकदम ओरड झाली हा हाय या या, या। सर्व लोक चिंचे खाली जमून वर पाहू लागले फकीरा पार शेंड्याला जाऊन खुशाल बसून खालचा तो सर्व प्रकार पाहत होता आणि एका पायाला झोके देत होता राधा रडत वर पाहू लागली दौलती नरमाईच्या स्वरात म्हणाला अर चोरा मारल होतं सामासनी फकीरानं खा खाली पाहिलंही नाही मग राहीबाई म्हणाली ये खाली रात वती सर्वच लोक आग्रह करू लागले फकीरा खाली ये अंधार होतोय पण फकीरा हू की चू न करता तसाच बसून होता <coughs> मग बहिरू म्हणाला पोरानू वारवर आना त्याला खाली हे ऐकून तो एकदम ओरडला वर येऊ नका नाहीतर मी उडी मारीन फकीराच्या ह्या दरडावणीनं सर्वांची पाचावर धारण बसली त्यांच्या तोंडचं पाणी पाळालं राधानं डोकीवरचा पदर ओढून तो त्या वाटेवर पसरला मी पदर पसरते पाया पडते तू खाली ये दौलतीनं गुडघे टेकून म्हटलं उडी टाकू न ग फकीरा बाब्या ये ये राहीबाईच्या हातापायांना कापरं भरलं मग तो शांतपणे खाली आला आणि राधानं त्याच्यावर झेप घेतली त्याला पोटाशी धरून ते रडू लागले सर्वांचा जीव सुळावरून उतरला आणि कडू सपडलं बहिरू म्हणाला त्याला काय म्हणू नका तरीही दौलती म्हणाला फकीरा असं का आमसनी मारू नक आई मला वाईट म्हणतीया या फकीरा फुसफुसला ती खोळी हाय आता तुला वाईट म्हणाल त्याचं डोसकंच फोडतो मात्र तू डोसकं फिरवून घेऊ नका मग कोणीच काही बोललं नाही प्रत्येक माणूस मग मा फकीराशी जपून बोलू लागला राधाला तर जन्माची अद्दलच घडली धन्यवाद